भरधाव दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीवरील एक जण पंढरपूरकडून येणाऱ्या कारसमोर उडून रस्त्यावर पडल्याने तिहेरी अपघात झाला. या अपघातात अभियांत्रिकी कॉलेजचा विद्यार्थी जागीच ठार झाला, तर दुचाकीवरील दोन विद्यार्थी आणि दुसऱ्या दुचाकीवरील पती पत्नी जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी 1:30च्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील मांजरी गावाजवळ घडली. सुनील संजय मोटे वय 22 राहणार मारोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे अपघातात मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. तर नितीन काशीनाथ राठोड वय 22 राहणार ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, शुभम मोहन हाके वय 22 राहणार चळे, तालुका पंढरपूर असे अपघातात जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. तर दुसऱ्या दुचाकीवरील धनाजी साळुंखेसह त्याची पत्नी जखमी झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी: पंढरपूर येथील स्वेरी अभियांत्रिकी महाविद्यालयातील मृत सुनील रोटे, नितीन राठोड, शुभम हाके असे तिघे मित्र मिळून गुरुवार दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी 1च्या सुमारास सांगोल्यात मित्राला भेटून MH 13 CN 2267 या दुचाकीवरून ट्रिपल सीट सांगोला ते पंढरपूर निघाले होते. त्यांची दुचाकी मांजरी गावाजवळ आली असता नेमके त्याचवेळी देवकतेवाडीकडून डाव्या बाजूने येणाऱ्या MH 45 X 4215 या दुचाकीने विद्यार्थ्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्यामुळे दुचाकीवरील सुनील मोटे हा विद्यार्थी उडून पंढरपूरकडून येणाऱ्या कारसमोर पडल्याने त्यास कारची जोराची धडक बसल्याने त्याच्या डोक्यास गंभीर मार लागून तो जखमी झाला. सांगोला येथील खासगी रुग्णालयात त्यास उपचारासाठी नेले असता उपचारापूर्वीच तो मृत झाला. तर शुभम हाके या विद्यार्थ्याचा डावा पाय फ्रॅक्चर झाला, तर नितीन राठोड हा विद्यार्थी किरकोळ जखमी झाल्याने त्यास उपचार करून घरी सोडले. अपघातग्रस्त दुसऱ्या दुचाकीवरील धनाजी साळुंकेसह त्याची पत्नी जखमी झाल्याने त्यांच्यावर सांगोल्यात खासगी रुग्णालयात उपचारानंतर घरी सोडण्यात आले आहे. याबाबत सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्तम फुले यांनी खबर दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.